फक्त या दोन गोष्टी करायच्या. चार महिन्यामध्ये तुमच्या घरावर कोणी काही केलेलं असेल तर ते त्याच्या पाठीमागे, ज्यांनी केले त्याच्या पाठीमागे जाऊन बसेल. पण कुणी काय केले त्याचबरोबर हे कसं ओळखायचं याच्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि करणी बाधा कशी ओळखायची आहे ना याच्यावरती सिंपल फंडा मी तुम्हाला सांगणार आहे, सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला करणी बाधेची काही थोडे दोन उपायही सांगणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठे स्किप न करता लास्टपर्यंत पहा, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचण असतेच, काही ना काहीतरी नकारात्मक ऊर्जा असते, पण ती आपल्याला कळत नाही. आपण आस्तिक आहोत की नास्तिक आहोत, कारण आहे ना कोणी कोणी या गोष्टी मानत नाही. बरबादी तर घरामध्ये होतेच ना. आपल्या घरामध्ये पक्षपात होतोय, घरामध्ये मृत्यूंची संख्या वाढते, घरामध्ये कर्ज वाढतच चालले, घरामध्ये कोणतेही शुभकार्य होत नाहीये, घरामध्ये संतती होत नाहीये, घरामध्ये असे काही प्रभाव आहेत की त्यामुळे डिप्रेशन येते, टेन्शन येते, घरामध्ये प्रसन्नता वाटतच नाहीये. घराच्या बाहेर गेलं की खूप छान वाटते, घरात आलं की झोपूनच राहावं वाटते, चोवीस चोवीस तास घरातच असावं वाटते, अक्षरशः आंघोळ करूच वाटत नाही, अक्षरशः काही कामही करू वाटत नाही, फक्त लोळून राहावं वाटतं. अमावस्या पौर्णिमा आली की अक्षरशः ती व्यक्ती रौद्ररूप घरात धारण करत असते. तर अशा या संकटातून बाहेर कसं पडायचं आता मी तुम्हाला सांगू इच्छिते. जर तुमच्या मागे करणी बाधा असेल किंवा कोणी काही केलेलं असेल, काळी जादू असेल किंवा काळी विद्या असेल, तंत्रविद्या असेल, तर ती तंत्रविद्या कशी ओळखायची? तर तुम्ही ऑब्झर्व करा. जर तुम्ही अचूकरित्या ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला नक्कीच या गोष्टी समजून येतील की तुमच्या बरबादीचं कारण काय आहे. म्हणून आता अमावस्या पहा, अमावस्या सगळ्यांनाच माहिती आहे, तसेच पौर्णिमाही सर्वांनाच माहिती आहे. अमावस्येच्या अगोदर तीन दिवस, अमावस्ये दिवशी आणि अमावस्येनंतरनं तीन दिवस घरात अचानकच खटके उडतात, इतकी अचानकच भांडणं होतात. कारण तर क्षुल्लक होतं, पण भांडणं एकदम टोकाला जाऊन भिडतात. अशा गोष्टीही निदर्शनात येतात. घरातला व्यक्ती वेड्यासारखं वागायला लागतोय. जर अमावस्या पौर्णिमेच्या वेळी तुम्हाला जर घरामध्ये स्वप्न पडत असेल, काहीतरी घरात असल्याचं जाणवत असेल, काहीतरी भास होत असतील, अचानकच काहीतरी कामात आहोत पण अचानकच एकदम विद्रूप आवाज ऐकू येणे किंवा अचानकच कोणीतरी ओरडल्यासारखा आवाज ऐकू येतोय, जर या गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर समजून जायचं की नक्कीच कोणी ना कोणी घरावरती काहीतरी केले. जर तुमच्या घरामध्ये चारही बाजूंनी पैसा येतोय, खूप मेहनत करताय, तुमच्या कष्टाला नशिबाची साथही भेटतीये, म्हणजे पैसा तर घरात भरपूर येतोय, पण तो पैसा घरात टिकतच नाहीये. कोणत्या ना कोणत्या कारणाने तो पैसा बाहेरची बाहेरच निघून जातोय, तो घरापर्यंत येतच नाहीये. तर हे कशामुळे बरे? तर हे आहे ना या नकारात्मक प्रभावामुळे. तुम्ही घरात जे आवश्यक किराणा माला भरताय, आता तुम्ही जर महिन्याला दहा हजाराचा किराणा भरला तरी तो किराणा अगदी पंधरा दिवसातच संपून जातोय. तुम्ही पहा, पहिले चार हजाराचा किराणा भरू द्या, पण तो पूर्ण महिनाभर टिकून राहायचा. पण आता एवढ्यात अशी सिच्युएशन झाली, आम्ही घरात सदस्य तर तेवढेच आहोत, पण आम्हाला आता पहिल्यापेक्षा जास्त किराणा मला लागतो. आम्ही चार हजाराचा भरायचो, पण आता दहा हजाराचा भरला तरी किराणा काही महिनाभर आम्हाला पुरवत नाही. तर या गोष्टींमुळेही तुम्ही लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये काही ना काही नकारात्मक शक्ती नक्कीच आहे. घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडणे, आज काकू आजारी पडली, उद्या आजी आजारी पडली किंवा ताई दादा, एक झाले की एक आहे ना की चालूच आहे. आज हे आजारी झालं तर उद्या ते आजारी, म्हणजे कंटिन्यू दवाखान्याचा द पायरी आपण जी म्हणतो ना ती चालूच आहे. म्हणजे सर्कल हे चालूच आहे, ते बंदच होत नाही आहे. तिथेही आमचा पैसा जातो. तरीही तुम्ही समजून घ्या, काही ना काही नकारात्मकता तुमच्या घरावरती आहे, कोणाची तरी वाईट नजर आहे किंवा कोणीतरी तुमच्याबरोबर काही ना काही चुकीचं नक्कीच केलेलं आहे. घरामध्ये पहा, अतिउच्च शिक्षित मुलं आहेत, त्यांना नोकरी लागत नाही किंवा नोकरी तर आहे, चांगली पगाराची नोकरीही त्यांना भेटलेली आहे, पण त्यांचं लग्न होत नाही आहे. बरं ठीक आहे, तरीही त्यांचं लग्नही झालं, पण त्यांना मुलं बाळ होत नाही आहे. तुमच्यासोबत हेही होत असेल तरीही समजून जा की कोणी ना कोणी काही ना काही तुमच्यासोबत केलेलं आहे. आता घरातच तुमचे खूप दुश्मन बनलेले आहेत, घरातीलच सदस्य आहेत की एकमेकांचं तोंड सहा सहा महिने पाहत नाहीयेत, एकमेकांसोबत बोलतच नाहीयेत, फक्त खाण्याशी मतलब, बाकीचं काहीच घेणं देणं नाहीये. बाहेरचे तर शत्रू तर सोडूनच द्या, ते तर लांबच राहिले, पण घरातच आपले इतके शत्रू बनलेले आहेत की सांगायलाच नको. तर या सर्वातून बाहेर पडण्यासाठी मी तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायला सांगणार आहेत. अजून बरेचशा म्हणजे काय असतं, अजून बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत घडत असतात ज्यातून आपल्याला निगेटिव्हिटी ओळख ओळखता येते, पण असं पूर्ण जर सांगायला गेलं तर या व्हिडिओसाठी भरपूर मोठा व्हिडिओ होऊन जाईल. तर मी थोडक्यात काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या महत्त्वाच्याही आहेत. तर आता आपण काही गोष्टी करायच्या, दोन आपल्याला गोष्टी करायच्या आहेत ज्यावेळी आपण संध्याकाळी झोपायला जातो. तर ही जी सेवा सांगणार आहे ना, ही तुम्हाला लगातार चार महिने पूर्ण करायची आहे. अनुभव एकशे एक टक्का तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर काय करायचं, तुम्हाला या सेवा आता चार महिने तुम्ही सेवा करणार आहात तर तुम्हाला चार महिने मांसाहार, म्हणजे दारू आणि नॉनव्हेज पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचं आहे, तरच तुम्हाला या सेवेचा रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
मद्यपान.
नाहीतर सेवा करून काहीच उपयोग नाही. दिवसभर तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाल्लं आणि संध्याकाळी आपण ही दत्त महाराजांची सेवा आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे करूच शकत नाहीये. तर काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही झोपायला जाणार आहात त्यावेळेस हातपाय स्वच्छ धुवायचे, फ्रेश व्हायचं, एका जागेवरती शांत बसायचं आणि रोज न चुकता चार महिने तुम्हाला आहे ना दत्त जन्मकथा ऐकायची आहे. रोज न चुकता चार महिने ही सेवा तुम्हाला करायचीच आहे. हे ऐकून झालं की तुम्हाला रोज कंटिन्यू पंचेचाळीस मिनिटे तुम्हाला आहे ना दत्त महाराजांचा जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्हाला रोज न चुकता पंचेचाळीस मिनिटे करायचंच आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला कंटाळा येईल, आळस येईल, जांभळ्या येतील, तुम्हाला या सेवेपासून लांब नेण्याचा प्रयत्न होईल, तुम्हाला वाटेल हे हे काहीतरीच आहे, नाही करायचं आपल्याला. पण लगातार तुम्ही आहे ना चार महिने हे कंटिन्यू करून पहा. घरातील कोणत्याही सदस्याने ही सेवा केली, घरातील मुख्य स्त्रीने ही सेवा केली किंवा दादांनी ही सेवा केली तरीही चालेल. सेवा न चुकता तुम्हाला करायची आहे. तुम्ही गावाला गेला तरीही सेवा, तुम्ही ज्या ठिकाणी असाल तिथे तुम्ही केली तरीही चालेल. फक्त सेवेमध्ये खंड पडून देऊ नका. या सेवेत परान्न वर्ज्य आहे. तुम्ही तुमची आई, बहीण, सासूबाई किंवा सुनबाई यांच्या हातचं तुम्ही खाऊ शकताय. या गोष्टी लक्षात ठेवा आणि शक्यतो करून होता होईल तेवढी सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्हाला चार महिन्यात रिझल्ट जाणवेलच जाणवेल. आणि जे कोणी काही तुमच्यावरती केलेलं आहे, तुमच्या पाठीमागं सोडलेलं आहे, जादूटोणा असू द्या, काळी जादू असू द्या, तंत्रमंत्रविद्या काहीही असू द्या, ते नक्की आणि एकशे एक टक्का तुम त्या व्यक्तीच्या पाठीमागे जाणार, तुमच्या बा पाठीमागून निघणार आणि त्या व्यक्तीच्या नक्कीच ते पाठीमागे जाणार आहे. पण सेवा पूर्ण करा, सेवा करा, अनुभव घ्या. आणि जर तुम्हाला याचा अनुभव आला तर नक्की प्लीज कमेंट करून सांगा. जर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये कोणी या टेन्शनमध्ये असेल, जे मी पहिल्यांदा सांगितलं, तर तुम्ही त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना पण या त्रासातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. चला मग झालेली सेवा मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती नवीनच आलेलं असाल तर चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.